शनिवारी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हारार्पण आणि पूजनाचा कार्यक्रम महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महापौर चेतन गावंडे यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात आले. तसेच उपस्थित महापौर कुसुम साहू यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनीही शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. कार्यक्रमादरम्यान उपायुक्त नरेंद्र वानखडे यांनी शिवराय यांच्यावर गीत सादर केले. यावेळी उपमहापौर कुसुम साहू, स्थायी समिती सभापती सचिन रासने, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर, सभागृह नेता तुषार भारतीय, गटनेता डॉक्टर राजेंद्र तायडे, उपायुक्त सुरेश पाटील, उपायुक्त नरेंद्र वानखडे, जनसंपर्क अधिकारी भूषण पुसदकर यासह कर्मचारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.